हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ जरा वेगळाच असणार आहे. तर मी माझ्या छोट्या किचनमध्ये काही Cleaning tips आणि काही Kitchen Hack's फॉलो करते, तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जे की आपले kitchen व्यवस्थित अगदी नीटनेटकं राहील आणि आपल्याला एक्स्ट्राची क्लिनिंग करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. तर तेच तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझ्या Kitchen Hack's आणि Cleaning tips कशा वाटल्या ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्याच्यातल्या काही टिप्ससुद्धा किंवा Hack's तुम्ही सुद्धा फॉलो करत असालच ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि नवीन काय तुमच्याकडे Tips वगैरे आणि Tips किंवा Hack's असतील ते सुद्धा मला सुचवा, जेणेकरून मला सुद्धा काहीतरी थोडीफार मदत होईल त्यासाठी. तर चला व्हिडिओला करते सुरुवात.
आपण चपात्या लाटायला घेतो आणि चपाती लाटायला लागली की सगळ्या ओट्यावरती असं पीठ थोडं थोडं सांडलंच जातं. त्यासाठी काय करायचं, अगोदरच एक स्वच्छ असा कपडा हंतरून घ्यायचा आणि त्याच्यावरती मग पोळपाट बेलणं ठेवून चपाती लाटायला लागायचं, जेणेकरून काय होतं, जे काही पीठ पडेल ते कपड्यावरती पडेल आणि kitchen वट्टा आपला स्वच्छ राहील आणि क्लिनिंगला सुद्धा जास्त टाईम लागणार नाही. बऱ्याच वेळा काय होतं, जे काही मसाले वगैरे शिल्लक राहिलेले असतात ते आपण एका साईडला असं किचनवरती ठेवतो. तसं न करता काय करायचं, एक मेणबत्ती घ्यायची, त्याच्यावरती से जे काही आपण पाउचेस कट केलेले आहेत ना ते चिटकून घ्यायचे, जेणेकरून मसाला सांडणार नाही. आणि एका अशा डब्यामध्ये असे ठेवून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला दिसतेच सुद्धा आपण कुठे काय ठेवले आणि नंतर ते आपण यूजसुद्धा करू शकतो आणि kitchen वट्ट्यावर पसारासुद्धा नाही होणार. रोजच्या स्वयंपाकामधील मसाला डबा आपण भाज्यामध्ये मसाला वगैरे टाकायला गेलो की इकडे तिकडे वाट्या जा सरकतात आणि थोडाफार मसाला त्या मसाला डब्यामध्ये सांडतो. त्यासाठी काय करायचं, एक असा टिश्यू पेपर हंतरून घ्यायचा, जेणेकरून काय व्हायचं, जे काही मसाले आहेत त्या टिश्यू पेपरवरती सांडतात आणि आपला मसाला डब्बासुद्धा चिकट वगैरे होत नाही आणि क्लिनिंगसाठी जास्त टाईमसुद्धा लागत नाही. इथं तर बघू शकते आता मी जे काही टिश्यू पेपर होता तो चेंज केलेला आहे आणि नंतर मग मसाले आहे तसे भरून ठेवलेत. किचनमध्ये वापरलं जाणारं कापड जे की सारखं आपल्याला लागतंच, हात पुसायला, kitchen ओटा पुसायला, शेगडी पुसायला किंवा काही सांडलं तर पुसायला. तर आपण मार्केटमधून कपडे आणण्यापेक्षा जे काही आपले जुने टी शर्ट, लहान मुलांचे टी शर्ट ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि असे छोटे छोटे कपडे कट करून घ्यायचे, जेणेकरून काय होतं, तेल वगैरे सांडलं, दूध वगैरे सांडलं तर ते आपण पुसून त्याचा परत न वापर करता फेकून देऊ शकतो. आणि अशा छोट्या डब्यामध्ये असे ठेवून द्यायचे, जेणेकरून आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण त्या कापडाचा उपयोगसुद्धा होईल आणि आपले पैसेसुद्धा वाचणार आहेत. Kitchen नेहमी स्वच्छ ठेवण्यासाठी काय करायचं, एकदम साध्या आणि सोप्या गोष्टी असतात, पण ते आपण जागच्या जागी आणि वेळचे वेळ केलं की आपलं Kitchen अगदी स्वच्छ आणि नीटनेटकं राहतं. त्यासाठी काय करायचं, स्वयंपाक करताना जे काही आपण तेलाची बॉटल, मसाला डब्बा आहे ना, स्वयंपाक झाला की व्यवस्थित असं पुसून ज्या त्या ठिकाणी ती वस्तू ठेवून द्यायची, जेणेकरून ती चो वस्तू चोपाट वगैरे होणार नाही आणि एक्स्ट्रा क्लिनिंगची सुद्धा गरज भासणार नाही. त्यासाठी ही Tips नक्की फॉलो करा. Kitchen मध्ये जास्त वापर होणारा लायटर, प्रत्येक वेळेस आपल्याला गॅस शेगडी पेटवताना लायटरची गरज लागते आणि काय होतं, आपला कधी तेलकट हात असतो, कधी पिठाचा हात असतो आणि नंतर मग स्वयंपाक झाला की आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि तो तसाच ठेवतो. तसं न करता जेव्हा आपण Kitchen आवरेल तेव्हा व्यवस्थित असं कापडाने पुसून घ्यायचं, जेणेकरून लायटरसुद्धा स्वच्छ राहतो. जेव्हा पण आपण नवीन भांडी आणू ते वापरण्याच्या अगोदर काय करायचं, तो स्टिकर आधी काढून घ्यायचा. तर आता कसा काढायचा, गॅसवरती थोडासा गरम करून घ्यायचं जे काही भांडं आहे स्टिकरच्या साईडनी, जरी हाताला खूपच भाजत असेल तर चिमट्याने सुद्धा पकडू शकता. थोडाच गरम करायचा, जास्त करायचं नाही. नंतर मग चाकूने असं काढून घ्यायचं, लगेच निघतो तो स्टिकर. आणि नंतर मग स्वच्छ असा तांब्या किंवा काही जे काही भांडं आहे ते घासून घ्यायचं आणि नंतर तुम्ही वापरू शकता. तसंच वापरलं की तो स्टिकर खूपच चिकटला जातो आणि नंतर निघतसुद्धा नाही. भाजी कट करताना जो आपण चॉपिंग बोर्ड वापरतो तो कसा स्वच्छ ठेवायचा, जेणेकरून ते वरती ब्लॅक कलरचे बुरशी वगैरे चढणार नाही. त्यासाठी काय करायचं, जेव्हा पण आपण भाजी वगैरे कट करून झाली की तो चॉपिंग बोर्ड स्वच्छ धुवून ठेवायचा, जेणेकरून जो लाकडी चॉपिंग बोर्ड आहे तो खराब होणार नाही आणि बुरशी वगैरे चढणार नाही आणि आपला चॉपिंग बोर्डसुद्धा एकदम असा क्लीन राहील. Kitchen मध्ये कॉकरोच, मुंग्या होत्यात, त्यासाठी काय करायचं, तर तुम्हाला एकदम सोपा आणि साधा उपाय आहे. जेव्हा पण आपण भांडी घासेल तेव्हा लगेच अशी लावून नाही घ्यायची, चांगली सुकून द्यायची. सकाळची भांडी तुम्ही संध्याकाळी लावू शकता, संध्याकाळची भांडी सकाळी लावू शकता, जेणेकरून काय होतं, जी काही भांडीतलं पाणी आहे भांड्यातलं ते नितळून जातं, सुकले जातात चांगले भांडे आणि नंतर मग आपण ट्रॉलीला लावले की ट्रॉलीसुद्धा आपली लवकर खराब होणार नाही आणि कॉकरोच वगैरे होणार नाहीत, मुंग्यासुद्धा होणार नाहीत. कारण कॉकरोच हे ओलावा राहिला की लगेच होतात. त्यासाठी बऱ्याच वेळा काय होतं, जरी आपण Kitchen स्वच्छ ठेवलं तरी कॉकरोच कुठून ना कुठून येतात. जास्त करून आहे ना, जे बेसिंग आपण भांडी वगैरे घासतो त्या खालून पाईपमधून येतात. तर त्यासाठी काय करायचं, जी काही आपली बेसिंगच्या खालची पाईप आहे ना त्या साईडला थोडंसं असं जाळी वगैरे असते किंवा पॅक असतो, तर तिथे अशी एक डांबर गोळी ठेवून द्यायची, जेणेकरून ह्या डांबर गोळीच्या वासाने कॉकरोचसुद्धा येत नाहीत. आणि जास्त करून अशी कलरमधून डांबर गोळी वापरायची, जेणेकरून वाससुद्धा खूप छान येतो आणि Kitchen मध्ये सुद्धा एकदम असं फ्रेश वाटतं.
आणि आपल्या घरात जो डस्टबिन असतो, कचरा चा डब्बा, ज्यामध्ये आपण सुका ओला कचरा टाकत असतो, तर कचरा टाकायच्या अगोदर काय करायचं, जी काही एक डांबर गोळी आहे ती टाकायची आणि त्याच्यावरती असा एक पेपर ठेवायचा, जेणेकरून काय होणार, पेपर ठेवल्यामुळे आपला कचऱ्याचा डब्बासुद्धा घाण होणार नाही आणि वाससुद्धा खूप छान येतो. कचरा कचरा टाकायला गेले की वास एकदम असा वेगळा आला की खरंच मूड खराब होतो. त्यासाठी ही Tips नक्की फॉलो करा. मार्केटमधून जे काही भाजीपाला आणेल किंवा फळे वगैरे लगेच आपण काय करतो, फ्रीजमध्ये ठेवतो. तसं न करता अगोदर काय करायचं, एक टोपली घ्यायची, टोपलीमध्ये ते सर्व फळं किंवा भाजीपाला आहे, टोमॅटो वगैरे ते धुवून ठेवायचे आणि चांगलं पाणी निथळून द्यायचं आणि नंतरच मग फ्रीजमध्ये ठेवायचं, जेणेकरून फ्रीजमध्ये सुद्धा असं पाणी पाणी होणार नाही. आणि आणि आपल्या घरात लहान मुले असली की असे काही फ्रूट वगैरे दिसले की लगेच तोंडात घालते, त्यासाठी अगोदर स्वच्छ धुवून ठेवायचं. भांडी वगैरे घासली की सिंकच्या शेजारी असंच भरपूर सारं पाणी सांडलं जातं. त्यासाठी काय करायचं, अगोदर लगेच कपड्याने नाही पुसून घ्यायचं, वायपर असेल तर वायपरने लगेच असं पाणी निथळून घ्यायचं आणि नंतरच मग कापडाचा वापर करायचा, जेणेकरून काय होतं, कापड पण आपलं स्वच्छ राहतं आणि जास्त ओलंसुद्धा राहत नाही. त्यामुळे काय होतं, पाण्याचे डागसुद्धा उमटत नाही आणि आपल्या बेसिंगच्या साईडचा एरियासुद्धा एकदम क्लीन राहतो. जेव्हा पण आपण भांडी घासतो तेव्हा जे काही खरकटं वगैरे आहे ते एका साईडला काढून घ्यायचं आणि नंतरच सिंकमध्ये भांडी टाकायची, जेणेकरून काय होणार नाही, आपले सिंकचं जे लाईन असते ती ब्लॉक होणार नाही आणि नंतर आपल्यालाच मग ती क्लीन करावी लागते. त्यासाठी अगोदरच अशी काळजी घ्यायची, जेणेकरून आपलं बेसिंगसुद्धा क्लीन राहतं. रोज रात्री भांडी वगैरे घासली, सिंक वगैरे क्लीन करून घेतलं की काय करायचं, थोडंसं गरम पाणी करून घ्यायचं आणि असं टाकून घ्यायचं, ज्यामुळे कुबट वगैरे वास येत नाही आणि कॉक्रोचसुद्धा घरामध्ये होत नाही. त्यासाठी ही नक्की Tips फॉलो करा.
तर अशा होत्या काही Cleaning tips आणि Kitchen Hack's. तर कसे वाटले तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि ह्याच्यातल्या बऱ्याचशा तुम्ही सुद्धा फॉलो करत असाल, करता की नाही हे सुद्धा कमेंट करून सांगा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.